Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
nandurbarमध्ये तरुणांसाठी मोठी संधी, पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा. नंदुरबार, 19 फेब्रुवारी 2025. जिल्हा प्रशासनाने नंदुरबारमधील तरुणांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यात नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळवण्याची संधी मिळेल. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी तरुणांना या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. मेळाव्याचा तपशील. दिनांक 21 फेब्रुवारी 2025. वेळ सकाळी 10 वाजता. स्थळ गजमल तुळशीराम पाटील ASC college, Shanimandir road, Nandurbar. या मेळाव्याची वैशिष्ट्ये: थेट मुलाखती, त्याच दिवशी मुलाखत आणि नोकरीची संधी. विविध कंपन्या, अनेक मोठ्या कंपन्या सहभागी होणार. नोकरीची संधी, आपल्या आवडीच्या क्षेत्रात नोकरी मिळवा. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांचे आवाहन. हा मेळावा तरुणांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कंपन्यांच्या सहभागामुळे तरुणांना करिअरची चांगली सुरुवात करण्याची संधी मिळेल. सर्व इच्छुक उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी आपण संबंधित शासकीय कार्यालयाशी संपर्क साधू शकता. तुमचे भविष्य घडवा. या संधीचा लाभ घ्या आणि आपल्या भविष्याची सुरुवात.
नमस्कार, माझं नाव मिताली सेठी आहे. मी जिल्हाधिकारी नंदुरबार आहे. जिल्हा कौशल्य विकास डिपार्टमेंट नंदुरबार, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव व GTP college Nandurbar यांचे संयुक्त विद्यमानांनी 21 फरवरी 2025ला पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं नियोजन आम्ही केलं आहे. यामध्ये जळगाव, नाशिक, नंदुरबार, गुजरात, पुणे इथली भरपूर कंपनी जवळपास 800 ते 1000 नोकरीसाठी मुलाखत घेणार आहे. मी सगळे युवक युवतींना आवाहन करते की तुम्ही नक्की या मेळाव्यामध्ये या आणि जास्तीत जास्त संख्यामध्ये सहभाग घ्या. खूप सुंदर आणि चांगली कंपनीज यामध्ये सहभाग घेणार आणि तुमची मुलाखत जर चांगली झाली तर तुम्हाला सगळ्यांना खूप चांगली एक नोकरीची संधी मिळू शकते. तुम्हाला सगळ्यांना तिथे आम्ही भेटू आणि डेफिनेटली सर्वांनी या मेळामध्ये यायचं आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.